मान तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथील नरवणे रोडला जाणाऱ्या रोडवर भले मोठे झाड उन्मळून पडले होते. दरम्यान मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत मदत करून मान तहसीलदारांना माहिती दिली. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी जाण्याच्या सूचना केली, परंतु त्यांनी दिरंगाई केल्याने पाटील आक्रमक झाले. त्यांनी नरवणे रोडवर खोदकामावर भाष्य करत संबंधितांवर गुन्हे दाखल न केल्यास सातारा सोलापूर महामार्गावर रस्ता रोको करणार असल्याचे स्पष्ट केले.
दरम्यान सुसाट वारा आणि पावसाचा कडकडाट चालू झाला होता आणि वाऱ्याचा वेग इतका होता की ती वाऱ्याच्या वेगामध्ये एक अण्णाभाऊ साठे चौक नरवणे रोडला एक 60 ते 70 फुटावर एक लोकवस्तीमध्ये एक मोठं झाड असं रस्त्यावर पडलं होतं. ती इतकी भयानक परिस्थिती होती की लोकांना इकडच्या लोकांना तिकडे जाता येत नव्हतं, तिकडच्या लोकांना इकडे जाता येत नव्हतं. घबराटीचं वातावरण झालेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये माननीय तहसीलदार साहेबांना मी स्वतः फोन केला घटनास्थळी भेट देऊन. तहसीलदार साहेबांनी संबंधित PWDचे अधिकारी पवार साहेब म्हणून त्यांना सांगितलं, त्यांनी त्यांच्या खालच्या ज्युनियर अधिकाऱ्याला सांगितलं. तो अधिकाऱ्यानं विजापुरे म्हणून कोणतरी आहे, ते विजापुरेंनी आम्हाला कंप्लीट 2 तास ताटकळत बसवलं. आता गाडी पाठवतो, मग गाडी पाठवतो, आता मशीन पाठवतो. आणि शेवट त्यांचा एक संबंधित कोण त्यांचा कर्मचारी होता त्याला सांगितलं की ही गोष्ट आपल्या नियमात बसत नाही, आपण काढू शकत नाही. मग आम्ही आमचे गोंदवले सर्व ग्रामस्थ आम्ही सर्वांनी इथं येऊन एक खाजगी JCB बोलवून आत्ताच आम्ही ते झाड बाजूला केलेलं आहे. आणि आम्हाला ह्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की जिथं आपत्कालीन परिस्थिती होते तिथं कायदा किंवा व्यवस्था ही बघितली जात नाही. पण संबंधित तो महाशय कोण जो आहे तो दहिवडी नरवणे रोड आज रस्त्याला चिटकून 3-3 4-4 फुटाची चर काढलेली एक 7-8 किलोमीटर.
ती कायद्यात कुठल्या बसती, हा आमचा मोठा त्यांना प्रश्न आहे. म्हणून ती जर एक दोन दिवसामध्ये जर ती चर मुजवली नाही, संबंधित ज्यानं खाणले त्याच्यावर गुन्हा दाखल नाही केला, तर गोंदवल्यामध्ये आम्ही भव्य रस्ता रोको सातारा सोलापूर हायवेवर करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.